सांगितलं थांबा.
हे साहेबांनी सांगितलं, पण तुम्ही पहिले पहिल्या दिवसापासून इथं परीक्षा केंद्रावर आहेत, बरोबर?
नाही नाही, पी एस I साहेबांनी सांगितलं.
काय कारण? कारण काय? तुमच्या गळ्यातलं I card कुठे? रेड रेड कलरचं I card कुठे?
ऐकड नाही, पी एस I साहेबांनी सांगितलं दोन मिनिटं साहेबांना भेटायचं.
ठीक आहे, परीक्षा बंदोबस्त चालू आहे. तुम्ही इथं सेंटरमध्ये कसे येते?
हो पी एस I साहेब, त्यांना सांगा तुम्ही, मी बाहेर थांबतोय.
नाही नाही, बाहेर नाही, बाहेर नाही. तुम्ही बाहेर जायचं.
नाही, तुम्ही तुम्ही इथं थांबा. साहेब, यांच्यावर गुन्हा गुन्हा दाखल करायचा यांच्यावर.
नाही नाही, कोणा दाखल करायचं काय संबंध आहे?
हो, परीक्षा केंद्रात आले कसे तुम्ही?
तुम्ही तर थांबून राहायचं, बाहेर जायचं. तुम्ही त्यांना ताब्यात घ्या, बाहेर जायचं तुम्ही.
प्रांतसाहेब येऊन राहिले.
हा, प्रांत साहेब म्हणून तहसील साहेब पण राहिले.
तुम्ही शासकीय कर्मचारी आहेत का?
नाही नाही,
तुमचं
तुमचं I card कुठे गळ्यातलं
अहो मी मुलाला
ओळख सांगा
I card
सोडायला आलोय, बाकीच नाही विषय काय.
तुम्ही.
तुमचं I card कुठे गळ्यातलं?
परीक्षा I card कुठे?
मुलाला सोडायला आलोय, बाकीच काही
हे बघा, परीक्षा सुरू होऊन पंधरा ते वीस मिनिटं झाले, बरोबर?
काय?
अर्थात
अहो मी बाहेर गेलो बा, आतमध्ये आणलंय मला.
असं आहे का?
तुमच्या गळ्यात I कार्ड होतं साहेब, इथलं हे बाकवर बसलेलं.
मग
इथलं C C T V footage आहे समोर, लक्षात ठेवा. साहेब, यांना पोलीस स्टेशनला घ्यायचं, मी फिर्याद देतो यांच्यावर.
तुमच्या पोलीस स्टेशन पी एस I तहसील आपलं तहसीलदार साहेब, प्रांत साहेब येऊ राहिले, त्यांना पोलीस स्टेशनला गेलं.
हम्म.
तुमची ड्युटी नाही, पहिल्या पेपरपासून तुम्ही इथे येता.
हां, हे साहेब, हे पूर्ण हे फोडणारा माणूस आहे हा.
आणि राजरोस गळ्यात I card घालून फिरले, I card आहे का तुमचा? लाल दोरीचं I card कुठे तुमचं?
आईकडे वगैरे विषय नाही काही.
नाही आहे का? साहेब, यांची झडती घ्या. यांच्याकडे प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका फुटलेली.
नाही नाही, माझ्याकडे काही नाही उत्तर.
हा, हे हो.
हो, तहसीलदार साहेब आहेत. हे महसूलचे कर्मचारी आहेत सांगतायत, नायब तहसीलदार आहे सांगतायत. तुम्ही नायब तहसीलदार आहे का? कलेक्टरला फोन लावला तरी आम्ही सोडणार नाही.
लगेच साहेब स्वतः येऊ राहिले, प्रांत साहेब पण येऊ राहिले, तर तहसीलदार साहेब पण येऊ राहिले. तर
कोण आहे मुलगा तुमचा? तुमचं काय नाव आहे? नाव सांगा ना.
काय?
तुमचं नाव काय?
नाव सांगा ना तुमचं. नाव सांगा ना.
अहो फुंदे सरांना
आणि इथलं हे कोण आहे?
हाड आरडाओरडा करू नका, हळू बोला, आरडाओरडा.
माहिती आहे ना. कशाला हे करता तुम्ही?